नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा एका नव्या भयकथेमध्ये तुमचं स्वागत आहे. कथा चालू करण्याआधी माझी एक छोटीशी विनंती आहे. आपल्या या चॅनलच्या रसिक मित्रांपैकी 85% लोक अशी आहेत जी या चॅनलला सबस्क्राईब नाही आहेत. जर तुम्हाला या चॅनलच्या कथा आवडत असतील तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत अधिकाधिक शेअर करा. तुमच्या एका सबस्क्राईबने या चॅनलला खरंच खूप मदत होणार आहे आणि तुमच्या सबस्क्राईबसाठी धन्यवाद. आता आपण कथेला सुरुवात करूया.
शांत आणि गाढ झोपेनंतरची सकाळ फारच प्रसन्न होती. घड्याळात 6:30 वाजले होते. 7-7:15ला निघूया असं रघुमामा म्हणाला होता. तिला घाई करायला हवी होती. बाथरूममध्ये गरम पाणी होतं. कदाचित आधीच कुणीतरी स्नान केलं असेल. तिने स्नान वगैरे उरकलं आणि कपडे करून ती खाली आली. स्वयंपाकघरात रघुमामा आणि रखमा दोघंच होते. वाह, रेडी, फारच छान, रघुमामा म्हणाला. रखमाने टेबलावर नाश्ता तयार ठेवला होता. आई बाबा अजून नाही उठले? सोनालीने विचारलं. त्यांना काल रात्रीच सांगितलं आहे की आज आपण सकाळी जाणार आहोत. झोपून दे की त्यांना. तुझं खाणं झालं की आपण निघूया. 7:30 वाजता जीप निघाली. हवा अतिशय प्रसन्न होती, पण वाडी जेमतेम अर्धा मैल मागे गेली होती. मग तिथल्या आणि या हवेत असा काय मोठा फरक होता? नाही, तिच्या मनाच्या प्रसन्नतेचं कारण वेगळंच असलं पाहिजे. कदाचित सदा सर्वदा नजरेसमोर असणारं ते दुसरं घर नजरेआड गेल्यानेही हे झालं असेल. कारण त्या घराचं सानिध्य मनावर सतत एक प्रकारचा दबाव आणत असलं पाहिजे. आता तिच्या मनात विचार आला, वडिलांच्या काकांच्या आत्महत्येनंतर आता कितीतरी वर्ष, दशकच म्हणा, तिची आजी, रखमा, आई, बाबा वाडीवरच राहत आले आहेत, येतात जात आहेत. केवळ 24 तासांमध्ये जर तिला असा भयंकर अनुभव येऊ शकतो तर ते सर्व इतकी वर्ष त्यापासून अलिप्त कसे काय राहू शकतील? आज ना उद्या त्यांच्याकडून ह्या संबंधात सर्व काही काढून घेतलंच पाहिजे. पण हेही खरं होतं की ते सर्व त्या वातावरणातच लहानाचे मोठे झाले होते. बाबा तर वाडीवरच राहायचे, आईसुद्धा श्रीवर्धनची, म्हणजे जवळचीच, आणि रघुमामा बरोबर कदाचित वाडीवर येतही असेल. तेव्हा काही काही गोष्टी गृहीत धरण्याची त्यांच्या मनाची घडणच झाली असली पाहिजे. ती संपूर्ण नवखी म्हणूनही कदाचित ते तिच्यापासून काही काही गोष्टी मागे ठेवत असतील. त्यामागे अर्थात तिच्या हिताचाच विचार होता.
वाटेत 8-10 इंचाच्या पाण्याचा 500-700 फुटांचा पट्टा होता. जीपमधून जोराने गेली तेव्हा दोन्ही अंगांना चमकत्या पाण्याच्या कमानींची कारंजी उसळली. सूर्य योग्य ठिकाणी असावा, कारण त्या तुषारांमध्ये मनमोहक इंद्रधनुष्यांची कमान दिसत होती. कॅमेऱ्यात फिल्म असती तर तिने खासच एक फोटो घेतला असता. गाडी हमरस्त्याला लागली. रस्त्यावर वाहनांची वर्दळ फार नसली तरी त्यांचा एकांत संपला होता. जीप, ट्रॅक्टर, ST बस, मधूनच एखादी बैलगाडी, शिवाय अनेक दुचाकी वाहने. रघुमामाच्या घरापाशी जीप पोहोचली तेव्हा 8:15 झाले होते. एव्हानात चांगला उकाडा जाणवत होता. जीपचा आवाज ऐकून मामी बाहेर आली. सोनालीला पाहताच तिच्या चेहऱ्यावर एकदम स्वागताचं हास्य आलं. सोनाली खाली उतरताच तिचे दोन्ही हात हातात घेऊन मामी म्हणाली, छान झालं यांच्याबरोबर आलीस ते. मुंबईतला व्यवसाय रघुमामाने थोरल्या मुलाच्या हाती सोपवला होता आणि तो आणि मामी आता श्रीवर्धनला आपल्या मूळ घरात येऊन राहत होते. आर्थिक स्थिती उत्तम होती. रघुमामा तसा व्यवहारी आणि लोकप्रिय होता. आंब्याच्या, सुपारीच्या, नारळाच्या व्यापारात अडत्याचं काम तो करायचा. केवळ पैसा मिळवणं हेच एकमेव ध्येय नसल्याने त्याचा व्यवसाय उत्तम चालत होता. कोणाची बांधिलकी नाही, येणी नाही, देणी नाही, उधारी नाही, पुन्हा मागे व्याप नाही. सोनालीला पूर्वीची मामी आठवत होती. त्या मनाने आता ती चांगलीच सुधारली होती. त्या दोघींना दाराशी सोडून रघुमामा निघाला. जाताना त्याने सोनालीकडून तिचा तो फिल्म रोल आठवणीने मागून घेतला. त्या दोघी आत आल्या. रघुमामाचं घर एक मजलीच होतं, पण प्रशस्त होतं. अंगणात नारळ, पोफळी, अळू, अननस यांची झाडं होती. सर्वत्र आढळणारा मांडवही इथे होता. मांडवाखालची जमीन धोपटून सारवून छान केलेली होती. ओसरीवर झोपाळा होता. मामी आणि सोनाली त्या झोपाळ्यावरच बसल्या. मामी, तिथे वाडीवर आले तेव्हा वाटलं होतं तू, दादा, वहिनी सगळेच भेटतील, मजा येईल एकत्र राहायची. सोनाली, वाडीवर अगदी काही कार्य निघालं तरच आम्ही जातो बघ, आणि कार्य उरकलं की यांच्या मागे लागून त्यांना मला इथे आणून सोडायला लावतो. त्यावरून कितीतरी वेळा आमच्यात वाद झाले आहेत. दादा वहिनीही राहत नाहीत वाटतं वाडीवर. मामी काहीच बोलली नाही. मला माहीत आहे त्याचं कारण, सोनाली म्हणाली. तरीही मामी काहीच बोलली नाही. त्या दुसऱ्या घरामुळेच ना? सोनालीने विचारलं. आता कशाला त्यावर चर्चा हवी? मामी विषय बदलत म्हणाली. आता काय इथेच राहणार आहेस ना, का परत जायचा विचार आहे?
अजून काही ठरलं नाही. बाबांच्या मते मी आता विवाहयोग्य झालेली आहे. मधल्या शब्दावर जोर देत सोनाली हसत म्हणाली. तिकडे काही ठरवलं वगैरे नाहीस ना? मामीनेही थट्टेने विचारलं. अगं मामी, आता तर 24वां लागतंय मला. खरं तर लग्नाविषयी मी विचारही केलेला नाही. अर्थात मला मान्य आहे की फार उशीर करायला नको, पण अजून एखादं वर्ष तरी अशीच स्वातंत्र्यपणे राहीन म्हणते. बाबांनी काही स्थळं वगैरे सुचवली नाहीत ना? त्यांनी सुचवलं नाही, पण त्यांच्या अनेक मित्रांनी आणि आईच्याही ओळखीतल्यांनी स्थळं सुचवली आहेत. खरंच तुझ्यात काय कमी आहे ग? रूप आहे, शिक्षण आहे, बुद्धी आहे. म्हणजे लग्नाच्या बाजारात चांगली किंमत येईल म्हणतेस. पण मामी काही बोलणार तोच तिचा हात धरून सोनाली म्हणाली, मामी अगं मी थट्टेत बोलते हा. मला माहीत आहे आई बाबा अगदी लिबरल विचारांचे आहेत. माझ्या कोणत्याही निर्णयाला ते विरोध करणार नाहीत. आणि अशी स्थळं पाहून त्यातल्या त्यात योग्य असा जोडीदार निवडण्या वाचून त्यांना दुसरा मार्गच नाही. मला सगळं समजतं ग, फक्त एवढ्यात काही निर्णय घ्यायचा नाही एवढंच मनाशी ठरवते आहे. आता सांग, तुमचं कसं चाललंय? आम्ही काय आता आरामात, दुसरं काय. फारच कंटाळा आला तर मी जाते मुंबईला मुलाकडे. यांना इथेच राहायला आवडतं आणि इतके दिवस ती वाडी होती ना, आजी एकटीच होती. तसे तुझे बाबा महिन्या दीड महिन्याकाठी चक्कर टाकायचे, पण यांची तर दर आठवड्याला चक्कर असायचीच. वयाच्या 6व्या 7व्या वर्षापासून जातायत तिथे. त्यांना ते घर आपल्याच घरासारखं वाटतं बघ. आठवड्याला जातील, काय हवं नको याची यादी आणतील, मग पुन्हा जाताना सगळं काही बरोबर घेऊन जातील. पण तू मात्र कधी यायची नाहीस त्यांच्याबरोबर, सोनाली म्हणाली. मामी गप्प बसली. त्यावरून सोनालीने जो काही घ्यायचा तो बोध घेतला. मामी कामाला गेली. सोनालीने गेल्या 3-4 दिवसातली इंग्रजी मराठी वर्तमानपत्र गोळा करून आणली आणि ती झोपाळ्यावर बसूनच वर्तमानपत्रातल्या महत्त्वाच्या बातम्या वाचत तिथेच बसून राहिली. जागतिक राजकारण, अर्थकारण, क्रीडा, छंद हे सर्व विषय ती नित्य नेमाने वाचत आली होती. चांगल्या सिनेमांबद्दल जरी तिला आवड होती तरी नटनटींच्या वैयक्तिक जीवनात तिला काडी मात्रही कुतूहल नव्हतं.
त्यांच्या आवडीनिवडींचं, विक्षिप्तपणाचं कौतुकही नव्हतं. स्वतःबद्दल तिला रास्त अभिमान होता आणि देखाव्यावर भुलणाऱ्यांपैकी ती नव्हती किंवा केवळ समवयस्कांची आवड वा फॅशन म्हणून प्रवाहपतितासारखं ती स्वीकारायलाही ती तयार नव्हती. आयुष्य एकसुरी नसावं यावर तिचा कटाक्ष होता आणि हा स्वभावच होता. कुणासाठीही मुद्दाम घेतलेली पोज नव्हती. तेव्हा वर्तमानपत्र वाचण्यात तिला खरी गोडी होती. रकाने भरण्यासाठी लिहिलेला, लोकांच्या आवडीनिवडींना खतपाणी घालणारा मजकूर कोणता आणि खरा अभ्यास करून लोकांच्या खऱ्या प्रबोधनासाठी लिहिलेला मजकूर कोणता याची तिला चांगलीच पारख होती. वाचता वाचता तो विवेक सतत मनात असे. मामी ग्लासमध्ये काहीतरी घेऊन आली. काय आहे ग? सोनालीने विचारलं. घे तर खरं, मग सांगते. मामी ग्लास पुढे करत म्हणाली. सोनालीने ग्लास हातात घेतला आणि जरा बेतानेच तोंडाला लावला. आमसुलाचं सार इतकं चविष्ट, हे थट्टेने म्हणतात सुद्धा. त्यांच्या त्या अळणी सुपाऐवजी हे चवदार सार जेवणाआधी द्यावं. मामी तिच्या शेजारी बसत म्हणाली. काय करणार आहेस जेवणाला? सोनालीने विचारलं. आता जेवायला बसलीस की पाहशीलच. हे कुठे गेलेत? मला सांगून गेले नाहीत. ते आले की बसूयात जेवायला. उशी आणून देऊ का? पडायचं असेल तर खुशाल पडून राहा. काही नको, बस इथेच, जरा बोलू. आणि याआधी वचन दे, त्या वाडीवरच्या दुसऱ्या घराचा विषयही काढणार नाहीस. तुझी आजी जरा विलक्षणच बाई होती बघ, मामी म्हणाली. तुझ्या वडिलांनी तिला पुण्याला बोलावलं, किती आग्रह केला, पण तिचं आपलं एक, मी आहे तिथेच बरी आहे. आणि यांनीही खूप सांगून पाहिलं, माझ्याकडे चला, 2 दिवस दिवसाकाठी आमच्या इथे राहा, पण त्यांचं आपलं एकच, मी इथून हलणार नाही. पण एवढं एक सोडलं तर तिच्यासारखी बाई मिळायची नाही. कामाला चोख, वागायला सरळ, कुणाला दुखवायची नाही. घरातल्या जिन्स आणि वस्तू कशा जिथल्या तिथे वाडीवर आलेल्या गेलेल्यांचंही सर्व मोठ्या अगत्याने करतील. पण सोने, माझा जीव काही तिथे स्वस्थ बसायचा नाही बघ. तिथनं नारळ पोफळी आणायला गावातनंच माणसं जायची की नाही. कधी कधी त्यांना उशीर व्हायचा. मग वाटेत भरतीचं पाणी आलं की रात्री उशिरापर्यंत रस्ता मोकळा व्हायचा नाही. मग कधी कधी तिथेच मुक्काम करायला लागायचा. त्यांच्यापैकी कुणाला तरी काहीतरी दिसलं असेल, नाहीतर काहीतरी अनुभव आला असेल, पण त्या दुसऱ्या घराबद्दल नाना अफवा होत्या एवढं मात्र खरं. खरं.